ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व सरकारी नोकरीविषयी माहिती प्रथमतः पाहायला भेटेल. आज भारतीय रेल्वेमध्ये जवळपास 11,558 जागांसाठी भरती निघालेली आहे. ही पूर्णपणे भरती पदवीधर उमेदवारांसाठी आहे. पदाचे नाव आहे कमर्शियल कम तिकीट सुपरवायझर, 1736 पदसंख्या आहे. स्टेशन मास्टरसाठी 994 पदसंख्या आहे. गुड्स ट्रेन मॅनेजर 3144 पदसंख्या आहे. Junior account assistant cum typist 1507 पदसंख्या आहे व सिनियर क्लार्क लिपिक व कम टायपिस्ट यासाठी 732 पदसंख्या. अशा एकूण 8113 पदांसाठी ही भरती निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता आहे, पद क्रमांक 1 ते 3साठी तुम्हाला फक्त पदवीधर उमेदवार, तुम्ही कोणत्याही शाखेचा पदवीधर विद्यार्थी असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता व पद क्रमांक 4 व 5साठी तुम्हाला पदवीधर प्लस कॅम्प्युटर टायपिंग, इंग्रजी किंवा हिंदी टायपिंग आवश्यक आहे. सदर पदासाठी आवश्यक अट आहे, 1 जानेवारी 2025 रोजी उमेदवाराचे वय 18 ते 36 वर्ष आवश्यक आहे. SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे. OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. जे पण उमेदवार 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत व त्यांचे वय मर्यादा 36 वर्ष आहे, ते सर्व उमेदवार पदवीधर असतील तर या पदासाठी अर्ज करू शकतात. नोकरीच्या ठिकाणी पूर्ण भारत, ज्या ज्या ठिकाणी इंडियन रेल्वे आहेत, भारतीय रेल्वे ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करावं लागेल व तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करावा लागेल व त्याच्यानंतर तुम्हाला फोटो, साईन अपलोड करून पेमेंट करावं लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला परीक्षा फी आहे, जनरल, OBC, EWसाठी 500 रुपये फी आवश्यक आहे. SC, ST, ex serviceman, transgender, EBC व महिलांसाठी 250 रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 13 ऑक्टोबर 2024, रात्री 12च्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. एक्झामचे शेड्यूल तुम्हाला नंतर कळवण्यात येईल. ऑनलाईन भरती सर्व माहिती घेण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली ड्राईव्ह गुगल लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सविस्तर भरतीविषयी माहिती घेऊ शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला rrbapply.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे व सर्व प्रोसिजर पूर्ण करून त्या ऑनलाईन फॉर्मची एक प्रिंट काढून ठेवायची आहे भविष्यासाठी. इंडियन रेल्वेची माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला indianrailway.gov.in या वेबसाईटला जाऊन सविस्तर माहिती तुम्हाला भरतीविषयी भेटेल. सदर भरती ही सेंट्रल गव्हर्नमेंट आहे व चांगले पे स्केल असल्यामुळे ज्यांच्या पण विद्यार्थ्यांचे पदवीधर विद्यार्थी आहेत, त्यांनी सर्वांनी या भरतीसाठी प्रयत्न करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.